नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मार्गशीर्ष महिन्यातले पहिले प्रदोष व्रत कधी आहे, त्याची तारीख, त्याची तिथी, त्याची वेळ आणि पूजेची पद्धत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, मार्गशीर्ष महिना म्हणजेच डिसेंबर महिन्यातील प्रदोषाचे व्रत भोलेनाथांना समर्पित असते. डिसेंबरमध्ये प्रदोष व्रताची तिथी दोन वेळा येत आहे. एक शुक्र प्रदोष व्रत आणि दुसरे शनी प्रदोष व्रत. प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी भगवान शिव आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची पूजा केली जाते. असे मानले जाते की प्रदोषाचे व्रत केल्याने भक्ताचे सुख आणि सौभाग्य वाढते. तर जाणून घेऊया डिसेंबर महिन्यात म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात प्रदोष व्रत केव्हा होणार, पूजेची पद्धत काय आहे, मंत्र काय आहे आणि शुभ मुहूर्त काय आहे. तर हिंदू दिनदर्शिकेनुसार डिसेंबर महिन्यातील म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल त्रयोदशी तिथी 12 डिसेंबरपासून सुरू होते, जी 13 डिसेंबरच्या सकाळपर्यंत राहते. अशा परिस्थितीत डिसेंबरचे पहिले शुक्ल प्रदोष व्रत 13 डिसेंबर रोजी केले जाणार आहे. तर डिसेंबर महिन्यातील कृष्ण त्रयोदशी तिथी 28 डिसेंबरपासून सुरू होत आहे, जी 29 डिसेंबरच्या सकाळपर्यंत राहील. हिंदू दिनदर्शिकेनुसार डिसेंबर महिन्यातील दुसरे कृष्ण प्रदोष व्रत 28 डिसेंबर रोजी केले जाईल. पंचांगानुसार खाली दिलेल्या शुभ मुहूर्तावर पूजापाठ अवश्य करावा. पहिला आहे शुक्र प्रदोष व्रत. त्रयोदशी तिथी प्रारंभ आहे 12 डिसेंबर 2024 रात्री 10:26 आणि त्रयोदशी तिथी समाप्त आहे 13 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 7:40. प्रदोष पूजा मुहूर्त आहे सकाळी 5:26 ते संध्याकाळी 7:40 आणि दिवसाचा प्रदोष वेळ आहे सकाळी 5:26 ते सकाळी 8:10. आणि दुसरा प्रदोष आहे शनी प्रदोष व्रत. त्याची त्रयोदशी तिथी प्रारंभ आहे 28 डिसेंबर 2024 रोजी रात्री 2:26 आणि त्रयोदशी तिथी समाप्त आहे 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 3:32. आणि प्रदोष पूजा मुहूर्त आहे सकाळी 5:33 ते रात्री 8:17 आणि कालावधी आहे 2 तास 44 मिनिटे. दिवसाचा प्रदोष वेळ आहे सकाळी 5:33 ते रात्री 8:17. तर आता पाहूया प्रदोष व्रत कसे करावे. स्नानानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे. शिवपरिवारासह सर्व देवी देवतांची विधिवत पूजा करावी. त्यानंतर संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळात तिन्ही सांजेला दिवे लागणीच्या वेळेला महादेव शिवाची पूजा केली जाते. महादेवांचे पूजन झाल्यानंतर शिवपंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय याचा यथाशक्ती जप करणे लाभदायक मानला जातो. शक्य असल्यास रुद्राभिषेक किंवा जलाभिषेक करावा. अनेक भाविक या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करतात. महादेवांची षोडशोपचार किंवा पंचोपचार पद्धतीने पूजा करावी. बेलपत्र फुले अर्पण करावीत. धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी. मनोभावे प्रसाद ग्रहण करावा. यानंतर महादेवांचे नामस्मरण स्तोत्रपठन करावे असे सांगितले जात आहे. तसेच यासह ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा शिवाचा गायत्री मंत्र आणि ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्षीय यमामृतात या मृत्युंजय मंत्राचे पठण आणि जप अवश्य करावे. त्यानंतर प्रदोषव्रताची कथा ऐकावी. त्यानंतर तुपाच्या दिव्याने पूर्ण भक्तिभावाने भगवान शंकराची आरती करावी. शेवटी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप 108 वेळा अवश्य करावा आणि मग क्षमा याचना शेवटी करावी. तर भगवान शंकराच्या पूजेच्या वेळी या गोष्टी करू नका, लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. भगवान शंकराच्या पूजेच्या वेळी त्यांना सिंदूर, हळद, तुळस आणि केतकीची फुले अर्पण करू नयेत. तुम्ही माता गौरीला सिंदूर अर्पण करू शकता. तर मंडळी, तुम्हाला हा video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.